वाहतूक कोंडी झाल्यामुळे Raj Thackeray khalapur टोल नाक्यावर गाडीतून खाली उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. बघा, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरची घटना आहे. Raj Thackeray उतरून रुग्णवाहिकेला वाट मोकळी करून दिलेली आहे. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांवर संताप देखील व्यक्त केलेला आहे. मनसे नेते Raj Thackeray आज पिंपरीमध्ये नाट्य संमेलनासाठी उपस्थित होते. नंतर मुंबईकडे परतताना मुंबई एक्सप्रेस हायवेवर ते आपल्या गाडीतून उतरले. khalapur टोल नाक्यावर गाडीतून उतरले ते. त्यानंतर त्यांनी रुग्णवाहिकेला वाट मोकळी करून दिली. दरम्यान यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केलेला आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहतोय की ते अधिकाऱ्यांना जाब विचारतायत, ते संतापलेले आहेत. स्वतः गाडीतून खाली उतरून त्यांनी रुग्णवाहिकेला वाट मोकळी करून दिली. आज Raj Thackeray पिंपरीतील मराठी नाट्य संमेलनात उपस्थित होते. त्यानंतर ते मुंबईकडे परतत असताना एक्सप्रेस हायवेवर khalapur टोल नाक्याजवळ ते आपल्या गाडीतून उतरले आणि त्यांनी रुग्णवाहिकेला वाट करून दिली. या दरम्यान मात्र त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना दम भरला. khalapur टोल नाक्यावरची ही घटना आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आपल्या गाडीतून Raj Thackeray उतरले, त्यांनी रुग्णवाहिकेला वाट करून दिली आणि त्यांनी अधिकाऱ्यांना जाब देखील विचारला, आपला संताप व्यक्त केला. रुग्णवाहिकेला प्राधान्य दिलं पाहिजे.